राजा पाय पडतो राजा, नाही माफी असावी, जरा आवाज वर करून बोलतोय राजा. पण खरं तर राजा आता तुमचा जन्मदिवस येतोय राजा, म्हणजेच 19 फेब्रुवारी. खरं तर मनापासून लय आनंद आहे राजा. पण राजा तुमच्या आमच्यावर एवढे उपकार आहेत ना की वर्षाचे 365 दिवस सुद्धा तुमचा जन्मदिवस साजरा केला ना राजा, तरी तुमचे उपकार कधी फिटणार नाही राजा. पण राजा आज तुम्हाला काहीतरी सांगावंसं वाटतंय राजा. आता अनेकांच्या मनातली शिवभक्ती जागी होणार राजा. राजा अहो तुमची काय मूर्ती घेऊन फिरणार राजा, काही भगवे कुडते घालून जय भवानी जय शिवाजी करून फिरणार राजा. पण खरं तर राजा तुमचा इतिहास यांनी जाणलाय का हो राजा? राजा तुमच्या जन्मदिवसाच्या दिवशी हे बाया नाचवतात राजा. राजा आपल्या गड किल्ल्यांना हे राजकारणी लोक फोडायला चाललेत राजा. राजा खरं तर तुमचा इतिहास जाणण्याची आणि जगण्याची या आत्ताच्या पिढीला खरंच खूप गरज आहे राजा. राजा आपलं शंभूराज, आता आपल्या शंभूराजांचा राज्याभिषेक झाला राजा, नेमकं तेव्हाही लोकांना आठवण पडली राजा. राजा ज्या राजांनी धर्मासाठी बलिदान दिलं, ज्या राजांनी परिवाराचा विचार न करता स्वतःचं रक्त सांडलं, नेमकं त्याच म्हणजेच आपल्या तुम्ही स्वामींचं आणि आपल्या शंभूराजांचा इतिहास हे विसरत चालले राजा. पण राजा मला मुळातच तुम्हाला एक सांगायचंय राजा की अशा लोकांना अत्तल घडवण्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही जिजाऊंचा शिवबा पाहिजे राज, तुम्हीच एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे राज. आणि हा या 19 फेब्रुवारी करलं तरी चालेल राज, पण आपल्या सह्याद्रीच्या गडकिल्ल्यांवर.